मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करून त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, परमार्थ ज्याला साधायचा आहे तो परमार्थ साधण्यासाठी त्याने अगोदर आपले विकार नाहीसे करायचे असतात, पण ते पूर्णपणे ताब्यात मात्र ठेवावे लागतात. या विकारांमध्ये क्रोध हा खूप हानिकारक विकार. या क्रोधानं साधकांची फार हानी होते. एक वयस्कर पेन्शनर अधिकारी महाराजांशी फार प्रेमाने वागायचे. त्यांचं नाव इन्स्पेक्टर काळे साहेब असं होतं. ते फार कडक आणि प्रामाणिक असे अधिकारी होते आणि अशा अधिकारी साधकांसोबत श्री ब्रह्मचैतन्य महाराज मोठ्या खुबीनं वागायचे. एकदा या काळे साहेबांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना आणि इतर चार साहेबांना एकदा आपल्या घरी जेवायला बोलावलं. सगळी मंडळी पानावर ते बसली. सर्व अन्न वाढून झालं होतं, पण तूप वाढायला थोडासा उशीर झाला म्हणून यजमान काळे साहेब आपल्या बायकोवर ओरडले. श्री महाराजांसकट सर्व मंडळी आनंदानं पानावर बसली असताना यजमान एकदम संतापला. हे पाहून सर्वांचाच विरस झाला. यजमानीनबाईंच्या डोळ्याला तर पाणीच आलं, पण त्याचवेळी श्री महाराजांनी त्यांच्याकडे इतकं अर्थपूर्ण आणि सहेतुक बघितलं की काळेसाहेब आणि महाराज दोघांची दृष्टादृष्ट होताच यजमान काळेसाहेबांना आपली चूक समजली आणि त्यांच्याही डोळ्यांना टचकन पाणी आलं. संध्याकाळी ज्यावेळेला काळेसाहेब महाराजांच्या दर्शनाला गेले त्यावेळेला श्री महाराज काळेसाहेबांना म्हणाले की परमार्थ साधण्यासाठी विकार नाहीसे करायचे असतात, पण त्या विकारांना पूर्णपणे ताब्यामध्ये ठेवायचं असतं. क्रोधानं साधकाची फार मोठी हानी होते.
पुढे ही गोष्ट जेव्हा केव्हा काळेसाहेबांना आठवे त्यावेळेला काळेसाहेब म्हणत की महाराजांच्या त्या एका नजरेमध्ये अक्रोधाच्या आणि शांतीच्या उपदेशाची गीता भरलेली होती. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्या साधकांना त्यांच्या अधिकार परतवे कृतीद्वारे उपदेश केला आणि त्यांच्यावर ते कृपा करून त्यांचे विकार घालविले. गोमेवाडीच्या पाटलाची श्री महाराजांवर फार निष्ठा होती. इसवी सन 1872च्या सुमाराला या गोमेवाडीच्या पाटीलबुवांना श्री महाराजांकडून रामनामाचा अनुग्रह मिळाला होता. तेव्हापासून गोमेवाडीच्या पाटीलबुवांनी श्री महाराजांशिवाय दुसरा देव मानला नाही आणि नामाशिवाय दुसरं साधन केलं नाही. श्री महाराजांनी दिलेल्या पादुकांची पूजा केल्याशिवाय या गोमेवाडीच्या पाटीलबुवांनी कधी अन्नग्रहण केलं नाही आणि रोज शिऱ्याचा नैवेद्य दाखविल्याशिवाय ते कधी राहिले नाहीत. इसवी सन 1897च्या रामनवमीला श्री महाराजांनी पाटील बाबांना मुद्दामहून गोंदवल्याला बोलावून घेतलं. उत्सव संपून 8 दिवस झाल्यानंतर पाटील बाबा ज्यावेळेला परत जायला निघाले त्यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यांना म्हणाले की पाटील बाबा, इतके दिवस रोज गोड खाऊन मला कंटाळा आला आहे, उद्यापासून तुम्ही कांदा भाकरीचा नैवेद्य दाखवीत जा. पाटलांनी संमती दिली. तेवढ्यात श्री महाराजांनी एक श्रीफळ रामाच्या पायाला लावून त्यांच्या पदरात टाकला आणि म्हणाले, हा नारळ देवघरात देवाच्या शेजारी ठेवून द्यावा, मी तुमच्याकडे आलो म्हणजे फोडेन. काही दिवस गेल्यानंतर पाटील बाबांची परिस्थिती खालावली, इतकी की कांदा भाकर खाऊन राहायची वेळ आली. परंतु हा मनुष्य मोठा समाधानी आणि उपासक होता. त्या स्थितीमध्ये देखील तो आनंदाने राहिला. काही वर्षांनी परिस्थिती सुधारली. त्यानं प्रपंच आपल्या सगळ्या मुलाबाळांकडे सोपवला आणि स्वस्थ नामस्मरण करीत काळ कंठू लागला. पुढे या पाटील बाबांना ताप यायला लागला. 4-6 दिवस त्यांना ताप येत होता, पण घरात हिंडत फिरत असल्यानं कोणाला काही विशेष वाटलं नाही. 7व्या दिवशी मात्र संध्याकाळी एकदम त्यांची वाचा बसली आणि मग सर्वजण धावपळ करू लागले. वैद्यांनी मात्रा दिली तेव्हा बाबा शुद्धीवर आले आणि पाटील बाबा म्हणाले, अरे बाळांनो, राम मला बोलावतो आहे, महाराज आत्ता येतील, ते आले की मला सांगा. इकडे गोंदवल्याला त्या दिवशी रात्री 10 वाजेच्या सुमाराला अचानक निळकंठ बाबांना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपला बताशा घोडा तयार करून आणायला सांगितलं आणि त्याला घेऊन रात्री 12 वाजण्याच्या सुमाराला श्री ब्रह्मचैतन्य महाराज तडक गोमेवाडीला पाटलांच्या घरी येऊन पोहोचले.
त्यांनी पाटील बाबांचं डोकं आपल्या मांडीवर ते घेतलं आणि म्हणाले, पाटील बाबा काळजी करू नका, मी आलो आहे, फक्त तुम्ही रामनामाचं स्मरण करीत राहा. पाटील बाबांनी डोळे उघडले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना त्याही अवस्थेत हात जोडून नमस्कार केला आणि आपल्या हृदयाला हात लावून ते म्हणाले की महाराज, इथं नाम चालू आहे, मला फक्त एक द्रोणभर दही पाहिजे, वर गेल्यावर स्वर्गात दही मिळेल की नाही कोणाला ठाऊक. यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना पूर्वी दिलेला नारळ फोडायला लावला आणि त्या नारळाचं पाणी दह्यामध्ये घातलं आणि वाटीभर दही पाटील बाबांना त्यांनी पाजलं. त्यानंतर अत्यंत शांतपणे नाम घेत घेत या पाटील बाबांनी महाराजांच्या मांडीवर ते देह सोडला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे जे असे निश्चयाचे निष्ठेचे साधक होते त्यांच्या त्यांच्यावर ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी नानाविध माध्यमातून नानाविध प्रकारांनी कृपा केली आणि त्यांचा शेवट गोड केला. जसा गोमेवाडीच्या पाटील बाबांचा शेवट श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी गोड केला आणि गोमेवाडीच्या पाटलांनी शेवटच्या क्षणापर्यंत नामाचं स्मरण, नामाचं अनुसंधान सोडलं नाही, तसं तुमच्या आमच्या अंतःकरणात शेवटच्या क्षणापर्यंत महाराजांनी दिलेलं रामरायाचं नाम राहो ही प्रार्थना श्री महाराजांच्या चरणी आपण करूया. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण या 1 जानेवारी 2024 पासून दररोज क्रमशः एक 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 प्रसंग पाहतो आहोत. आत्तापर्यंत झालेले सर्व कथाभाग ज्यांना ऐकायचे असतील त्यांनी आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवर जी काही प्लेलिस्ट आपण केलेली आहे की श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करून पाहावी. यात आत्तापर्यंत झालेले सगळे भाग आपल्याला ऐकता येतील. हे चॅनल सबस्क्राईब करावं, बेल बटन दाबावं, ऑल हा पर्याय निवडावा, म्हणजे यानंतर येणारे सगळे भाग, त्या भागांचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप प्राप्त होईल. आमचा हा उपक्रम, आजचा हा चरित्र भाग तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आज श्री महाराजांच्या नावाचा जय जयकार करून इथेच थांबूयात आणि उद्याच्याला पुन्हा नवीन कथा प्रसंग घेऊन तुमच्या सर्वांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया.